आज आपल्यासोबत आहे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, मुंबई मध्य, श्रीमती समरीन सय्यद मॅडम. त्यांच्यासोबत आपण HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेटबद्दल आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची खरंच गरज आहे का?
हो. फॅन्सी नंबर प्लेट, बनावट नंबर प्लेट, वाहन चोरी व टॅक्स चोरी यासारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी HSRP number plate ही अनिवार्य आहे. HSRP number प्लेटमध्ये एक क्रोमियम बेस्ड होलोग्राम असतो, तसेच 10 आकडी आयडेंटिफिकेशन कोड असतो, जो की प्रत्येक नंबर प्लेटसाठी युनिक असतो. तसेच HSRP number प्लेटसोबत स्नॅपलॉक्स देखील देण्यात येतात. यामुळे नंबर प्लेट बसवल्यानंतर ती काढणे अशक्य होते आणि जर ते काढण्याचा प्रयत्न केला असता नंबर प्लेट तुटते. यामुळे वाहन चोरीचे प्रकार कमी होते.
मॅम, ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट कुठे विकत मिळणार?
ही नंबर प्लेट बनवण्यासाठी transport.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन आपण आपल्या गाडीचे डिटेल्स भरू शकतो. आपला मोबाईल नंबर टाकून आपण आपल्या सोयीनुसार स्लॉट सिलेक्ट करून जवळच्या फिटमेंट सेंटरला गाडी घेऊन जाऊ शकतो आणि HSRP number plate बसवून घेऊ शकतो.
मॅम, कोणकोणत्या गाड्यांना ही नंबर प्लेट कंपल्सरी आहे?
1 एप्रिल 2019 पूर्वी रजिस्ट्रेशन झालेल्या सर्व वाहनांना HSRP बसवणे अनिवार्य आहे.
मॅम, मग 1 एप्रिल 2019 नंतरच्या वाहनांना HSRP number plate अनिवार्य नाही का?
1 एप्रिल 2019 नंतर रजिस्ट्रेशन झालेल्या गाड्यांना पूर्वीपासूनच डीलरच्याद्वारे HSRP number plate देण्यात येते.
मॅम, शेवटचा प्रश्न, अपॉइंटमेंटच्या दिवशी सेंटरवर जायला जमले नाही तर काय करता येईल?
अपॉइंटमेंटच्या दिवशी जर फिटमेंट सेंटरवरती जाणे शक्य नसेल किंवा जमणार नसेल तर अपॉइंटमेंट रिशेड्यूल करता येऊ शकते व नवीन अपॉइंटमेंट देखील घेता येते.
धन्यवाद मॅम.
धन्यवाद.